P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या टीमने अ, परवा एक वोल्वो गाडीच्या बाबतीत खबर होती की ज्याच्यातून प्रतिबंधित असा गुटखा हा अ, माल गुप्त पद्धतीने अ, पुणे येथे जाणार आहे. त्याप्रमाणे आर्वी पोलीस चौकी येथे नाकाबंदी लावण्यात आली. त्या नाकाबंदीत सदरचे वाहन अ, जे आहे वोल्वो बस, ती थांबवली. त्याच्यात ती तपासणी केली तिची. त्या तपासणीमध्ये आम्हाला अ, मोठ्या प्रमाणावर गुटख्याचा माल मिळाला. त्याच्यात रजनीगंधा, आर एम डी असा महागडा गुटख्याचा माल मिळून आलेला आहे. एकूण आठ लाख अठरा हजार रुपयाचा मुद्देमाल आहे हा. आणि त्याच्यानंतर अ, जी बस आहे ही वाहतुकीसाठी वापरलेली, तिची किंमत अ, नव्या बसची जवळपास तीन कोटीच्या आसपास आहे. आणि अ, अशा पद्धतीने ही बस आणि मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये अ, सुरुवातीला तीन आरोपी आता ताब्यात आहेत. अजूनही आरोपी वाढण्याची शक्यता आहे. अ, तर या गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि अशा पद्धतीने अ, चांगल्या आलिशान अशा मोठ्या बसमध्ये अ, गुप्त पद्धतीने जाणारं मोठं रॅकेट अ, तालुका पोलीस स्टेशनने ओपन केलेलं आहे. यासाठी आम्हाला माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल एस पी, माननीय डी पी ओ धुळे जिल्हा यांनी मार्गदर्शन केलं आणि आमच्या आर्वी बीटच्या टीमने आणि डी बी पथकाने अतिशय चांगली कामगिरी बजावलेली आहे आणि हा मोठ्या पणा प्रमाणावर गुटख्याचं पॅकेट ओपन केलेलं आहे.